नमस्कार. मागच्या वेळेस मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की आम्ही नवरीची शॉपिंग कुठून करणार आहोत, आमची शॉपिंग कुठून करणार आहोत, साधारणतः लग्नाची शॉपिंग आम्ही कुठून करणार आहोत, तर त्याचे ब्लॉग मी अपलोड करणार आहे. तर आज पहिला व्लॉग आहे बघा आणि नवरी निघाली शॉपिंगला. तर ती कुठे चालली आहे? bridal lehenga घ्यायला, म्हणजे तिच्या स्वतःसाठी लेहेंगा घ्यायला चालली तिच्या मित्रपरिवारासोबत. कारण लग्न म्हटल्याच्या नंतर मित्रपरिवार पहिला आला. सगळ्याच गोष्टी सुख असो दुःख असो मित्रपरिवार पहिला आठवतो, कारण ते अगदी जिव्हाळ्याचं नातं असतं. स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ या नात्यामध्ये कोणाकडूनच कोणाला काही अपेक्षा नसते. तर असं हे सुंदर नातं आहे मित्रमैत्रिणींचं. आणि तिचे जरी मित्रमैत्रिणी असले तरी माझे हे सर्व मुलं आहेत, मुली आणि माझी मुलं. तर चला हे सर्व मिळून चाललेत शॉपिंगला. bridal lehenga तसंच साड्या कुठल्या ठिकाणी मस्त भरपूर सारी व्हरायटी आणि भरपूर सारं कलेक्शन आपल्याला मिळत असेल बरं. कुठलं प्रसिद्ध ठिकाण आहे ते? तर ते ठिकाण आहे सुरत. आणि ही नटखट मंडळी निघाली सुरतला. तर आता आपण पाहूया एक कुठल्या प्रकारे म्हणजे कशा प्रकारे लेहेंगा घेतायत, नवरीची शॉपिंग करतायत. फायनली ते सुरतमध्ये पोहोचलेत आणि सुरू झालेली आहे लेहेंग्याची शॉपिंग. तर हे लेहेंगा खरेदी करण्यासाठी शॉपमध्ये आलेत. बघा किती ढेर सारं तुम्हाला व्हरायटी मिळेल इथं पाहायला, भरपूर सारी. प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला इतकीच व्हरायटी पाहायला मिळेल, तितकेच कपडे, तितकेच लेहंग्या, तितकेच साड्या. कुठलं घेऊ आणि कुठलं नाही असं होतं इथं गेल्याच्या नंतर. शिवाय रिजनेबल रेटमध्ये ते देतात. मस्त डिझायनर पीस असतात, डिझायनर लेहंगे म्हणू नका, कुठलीही गोष्ट जशी कपड्याची दुनिया, कपड्याच्या दुनियात गेल्यासारखं वाटतं. पूर्ण नवीन रंगीबेरंगी डिझायनर कपडे इथं मिळतात. बघा किती सुंदर वर्क केलेले डिझायनर लेहंगे आहेत. हेवी पण तितकेच आहे बरं का, एका लेहंगाचं दहा किलो वजन तरी असेल, इतके हेवी लेहंगे आहेत हे. खूप सुंदर नवरी दिसते ह्या लेहंग्यामध्ये. तर एक बरीच सारी दुकानं फिरल्याच्या नंतर त्यांनी लेहंगा फायनली म्हणजे घेतलेला आहे. आणि तो कसा घेतला आहे, कुठल्या कलरचा घेतला आहे हे सध्या तरी मी काही दाखवू शकणार नाही, ते सस्पेन्स असणार आहे. पण तिने लेहंगा घेतला इथूनच, मस्त आहे. ते तुम्हाला नंतर पाहायला मिळेलच जेव्हा ती ब्राईड होईल, नवरी होईल तेव्हा. तुम्ही जर लग्नाची शॉपिंग करत असाल ना, ब्रायडलचा लेहंगा किंवा साड्या, तर सुरत हे ठिकाण खूप मस्त आहे, आपल्या खिशाला परवडणारं. नक्की जाऊन बघा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Guys, that's a good news, हमारा लहंगा हो गया है. ए, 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 ए.